नंदुरबार नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने पूर्ण पॅनल या ठिकाणी उभं केलेले एक्केचाळीस उमेदवार भारतीय जनता पार्टीकडून उभे आहेत नगर, नगर अध्यक्षपदासाठी देखील अविनाश महादू माळी हे आमचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत मागच्या पंधरा दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा आमचे विरोधक म्हणजेच स्थानिक पातळीवर शिवसेनेचे नेते कार्यकर्ते हे जनतेमध्ये पसरवून लोकांना भ्रमित करायचा प्रकार सुरू होता अनेक प्रकारचे साम दाम दंडभेद नीती वापरून आमच्या या उमेदवारांवर दबाव आणून त्यांचा फॉर्म माघारी कसा होईल यासाठी सुद्धा प्रयत्न हे अगदी शेवटच्या क्षणापर्यंत शिवसेनेच्या या स्थानिक नेत्यांनी ने चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुरू ठेवले परंतु आमचे भारतीय जनता पार्टीचे हे एकनिष्ठ कार्यकर्ते तरुण तडफदार स्वयंसेवक यांनी कुठल्याही आमिषाला किंवा कुठल्याही दबावाला बळी न पडता ते अत्यंत ठामपणे उभे राहिले आणि आज एक्केचाळीस उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदासाठी आणि एक उमेदवार नगर अध्यक्षपदासाठी आज मैदानामध्ये उतरलेले आहे आज आमच्या या उमेदवारांना सगळ्या प्रकारची धमकी असेल आमिष असेल दम देण्याचा सुद्धा प्रकार आमच्या उमेदवारांना आणि त्यांच्या जवळच्या काम हे आमचे विरोधक करताय त्यांच्या पायाखालची वाळू लागली आहे त्यांना त्यांची हार दिसते आणि म्हणून ते अशा प्रकारचे पावलं उचलत आहे पण नंदुरबारची जनता या वेळेला परिवर्तन घडवणार आहे नंदुरबार शहराचा मूळ सध्या परिवर्तनाचा आहे या अनेक वर्षापासून एकतर्फी सत्तेला नंदुरबार शहराची जनता ही कंटाळली आहे आणि म्हणून आज आमच्या या सर्व तरुण उमेदवार आज आमचे नव्वद टक्के उमेदवार हे अत्यंत तरुण आहे आणि या तरुणांच्या हातामध्ये आता नंदुरबार शहराची सर्व भागडोर ही लोक देतील असा माझा विश्वास आहे